बारा सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. नाम अभिमानाचा नाश करतं. दुसऱ्याचं घर जळलं हे कळल्यावर एकानं त्याला पत्र लिहिलं की भगवंतावर विश्वास ठेवून समाधानात राहावं. पुढं त्याचे स्वतःचे बँकेत होते ते पैसे बुडाले आणि हा पत्र लिहिणारा तेव्हा रडू लागला. थोडक्यात काय, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण असं नसावं. जे आपण दुसऱ्याला सांगतो तेच आपण आपल्याला सांगावं. माझं कर्तेपण मेल्याशिवाय भगवंत प्रसन्न होणार नाही. प्रत्येक कर्माच्या वेळी त्याचं स्मरण करूया. नफ्याच्या वेळी अभिमान उत्पन्न होतो, तोट्याच्या वेळी दैव आठवतं. म्हणून दोन्ही प्रसंगी कर्तेपण नसावं. देवाच्या हातात मी बाहुलीप्रमाणे आहे असं मानावं. खोटं कर्तेपण घेतल्यामुळं खरं रडावं लागतं. लहान अर्भकाप्रमाणे निरभिमान असावं. मनुष्याच्या हाती काही नाही, सर्व रामाच्या हाती आहे. यश देणं न देणं तुझ्या हाती आहे असं म्हणून रामाला शरण जावं. जगामध्ये अनेक शोध लागतायत, त्यात शरीर सुखभोगाच्या साधनांचेच शोध जास्त आहेत. परंतु खऱ्या सुखाचा शोध, शाश्वत समाधानाचा शोध एक साधू संतच करू शकतात. त्यांनी समाधानाची म्हणून जी काही साधनं सांगितलेली आहेत त्यांचा अवलंब केला तर आपल्याला खात्रीनं समाधान मिळेल. आज आपल्याला समाधान का मिळत नाही? तर आपला अभिमान त्याच्या आड येतो. कर्म करत असताना किंवा केल्यावर त्याबद्दल अभिमान झाला नाही तर आपल्याला भगवंताचं प्रेम लागून समाधानाची प्राप्ती होईल यात शंका नाही. किती साध्या गोष्टीत आपला अभिमान डोकं वर काढत असतो पहा. एक गृहस्थ होते, त्यांना एक मुलगी होती. ती वयात आली. दिसायला ती साधारण बरी होती, जवळ पैसाही होता. परंतु त्या मुलीचं लग्न पाच सहा वर्ष कुठेही जमू शकलं नाही.
पुढं तिचं लग्न झाल्यावर तो म्हणाला, माझ्या मुलीचं लग्न मी थाटात करून टाकलं. त्याच्यावरती त्याला कोणी विचारलं, मग दोन चार वर्ष आधीच का नाही केलं? तेव्हा तो म्हणाला, त्यावेळी जमलं नाही. मग आता मग आता जमलं म्हण की, मी केलं असं कशाला म्हणतोस? असो, अभिमान घालवायला भगवंताला मनापासून शरण जाणं हा उपाय साधू संतांनी स्वतः अनुभवून सांगितलाय. एकदा माणूस एखाद्या घराण्याला दत्तक गेला की त्याच्या मुलाला काही त्या घराण्याचं नाव लावण्यासाठी पुन्हा दत्तक जावं लागत नाही. तसंच एकदा रामाच्या पायावर डोकं ठेवून, रामा मी तुझा झालो आणि तू माझा झालास असं अनन्यतेनं म्हटल्यावर त्या पुढं होणारं आपलं प्रत्येक कर्म हे त्याचंच होईल. ते त्याला अर्पण करण्याची जरुरी नाही आणि म्हणून होईल ते कर्म त्याचंच मानावं. कोणतंही कर्म अर्पण केलं असताना अर्पण करणारा उरतोच, तर तसं न व्हावं. सत्कर्मानं अभिमान मरत नाही. भगवत नामानं आणि सत्संगतीनं तो अभिमान मरतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.